आजपर्यंत नवीन काही उभारण्याचे सोडा, परंतु असलेल्या संस्थाच बंद पडत चाललेल्या दिसून येतात आहेत. या मंडळींचं कर्तृत्व बघितलं तर गेल्याच महिन्यात गांधी टेकडीसारखी सगळ्यात मोठी सहा हजार एकराची पाणीपुरवठा योजना, शेतकऱ्यांची जीवनदायिनी, तीच आता बंद पडली. तर कोयनेचं पर्यटन बंद पडलं, कोरिवळ्याचा तलाव बंद पडला, कोयनेतलं कारंजे बंद पाडले, बोटिंग बंद पाडलं, शिवाजीराव देसाई मेमोरियल हॉस्पिटल जे यांच्या वडिलांच्याच नावाचं होतं तेही बंद पाडलं. पवनचक्क्या बंद करण्याचे प्रयत्न चाललेत, कारखान्यावर कोजनरेशन बंद पाडलं, शिवतेज बाजार बंद पाडलं, सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी ऑफिस काढलेलं होतं नव्या रस्त्यावर, तेही बंद पाडलं. तर आता बंद पाडायचं का काय शिल्लक आहे ते सुद्धा सगळं बंद पडले पडेपर्यंत आपण थांबायचं का?
राज्याचे माजी मंत्री आणि या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय विक्रमसिंह पाटणकर दादा यांचा एक व्हिडिओ काल पाहण्यात आला आणि त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. विशेषतः लोकनेते बाळासाहेब देसाई उद्योग समूह शिक्षण समूहातल्या काही संस्थांच्या बद्दल त्या बंद पाडल्या आम्ही, अशा पद्धतीचा आक्षेप आरोप मान्य दादांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये केलेला आहे. मला थोडंसं त्यांना सांगायचं की आपल्याला जी माहिती दिली गेलेली आहे त्याची थोडी जर आपण शहानिशा केली असती बोलण्यापूर्वी तर अधिक बरं झालं असतं. कारण त्यांनी जे सांगितलं शिवतेज बाजार बंद पाडला, त्यांनी येऊन बघावं दौलतनगरला, कारखान्याच्या परिसरामध्ये तो बाजार आजही सुरू आहे, हे जे व्यवहार सुरू आहेत. त्यांनी सांगितलं शिवशंभू दूध संघ बंद पाडला, त्यांनी परत दौलतनगरला यावं, दौलतनगर परिसरात दूध संघाचं काम चालू आहे, दूध संघाचे उपपदार्थ सुरू आहेत, संकलन सुरू आहे, वेळेवर त्याचं पेमेंट देतोय. दूध संघानं बासुंदी काढली, पेढा काढला, बर्फी काढली, हे सगळं काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्यांनी सांगितलं युवकांच्यासाठी नोकरीचे प्रशिक्षणाचं केंद्र नव्या रस्त्यावर होतं, ते बंद केलं. बंद केलेलं नाही दादा. दौलतनगरच्या लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारकामध्ये ते आता सुद्धा सुरू आहे. अनेक विद्यार्थी तिथं प्रशिक्षण घेतात, अनेक विद्यार्थी तिथं अभ्यास करतात. ती सुविधा त्यांना गेल्या पाच वर्षापासून नवीन जागेत शताब्दी स्मारकामध्ये या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. त्यांनी सांगितलं की गांधी टेकडीची बाळासाहेब देसाई उपसा सिंचन योजना आपण बंद पाडली, त्याचं कारण शोधा दादा. तुमच्याच लोकांनी किती वर्ष पाणीपट्टी भरलेली नाही, पाझरकर किती वर्षात किती वर्ष भरलेला नाही, आणि त्यामुळं तो ग्रामस्थांनी घेतलेला निर्णय आहे, त्याच्याशी कारखान्याचा काही संबंध नाही. पण तरी सुद्धा मागे एकदा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा त्या परिसरातल्या गावांना टँकरनं पाणी घ्यावं लागलं. का? योजना बंद असल्यामुळं विहिरींचं सगळ्या पाणी आटलं आणि कारखान्याने त्यावेळी स्वतःच्या हमीवरती बँकेतनं कर्ज घेतलं आणि लोकनेते बाळासाहेब देसाई उपसा सिंचन योजना चालू केली. ठीक आहे, आम्ही बंद पाडल्या का नाही संस्था ह्याचा मी खुलासा केला, पण मान्य दादांना मला विचारायचं आहे की आज तुमची जी पाटण अर्बन बँक होती त्याच्यामध्ये कोणाचं म्हणजे कोण चालवते नेमकी ती बँक, त्याचा जर जरा खुलासा केला तर बरं होईल. तुम्ही पाटण शुगर केन काढलं, जर त्याची बाजारात साखर तालुक्यातली आली आणि जर कुठं आम्हाला बघायला मिळाली तर अधिक बरं होईल. मरळीची साखर जशी देशभर प्रसिद्ध आहे तशी तुमच्या कोयना पाटण ॲग्रोची साखर किमान पाटण तालुक्यातल्या बाजारपेठांमध्ये दुकानांमध्ये जर ग्राहकांना किंवा पाटण तालुकावासियांना पाहायला मिळाली तर अधिक बरं होईल. मी जास्त बोलणार नाही दादा, पण मार्केट कमिटी तुमच्या चाळीस वर्ष ताब्यात होती. जवळपास एक कोटी रुपयाचा भ्रष्टाचार का बरं त्यातला उघड झाला? कुणी तो भ्रष्टाचार केला? करणारी व्यक्ती कोण होती? कोणाच्या जवळची होती? आणि दुर्दैवानं त्या संचालक मंडळाला बिचाऱ्यांना त्याच्यामध्ये संचालक असल्यामुळे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर चौकशा सुरू झाल्या. मला बोलण्यासारखं दादा खूप आहे, पण मी तुमचा सन्मान करतो, तुमच्या वयाचा सन्मान करतो, तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे आहात, पण तरी सुद्धा तुम्हाला जी कोणी माहिती देतं ना त्या माहितीची थोडी शहनिशा करा, कारण काही लोक जाणीवपूर्वक आपल्याला बोलायला लावतात पण त्याचे परिणाम काय होतात याचाही दादा विचार करा. आणि मी एवढंच आपल्याला सांगेन की पर्यटन बंद पाडलं म्हणून तुम्ही कोयन्यातला विचार सांगितलं, थोडं कोयना नगरलाही आपण जाऊन बघा. नेहरू गार्डनच्या नूतनीकरणाचं काम चालू आहे. एमटीडीसीचं जे रेझॉर्ट बंद पडलं होतं ते एमटीडीसीचे रेझॉर्टचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. मेंढेकरला एक नवीन पिकनिक स्पॉट आपण या ठिकाणी चालू करतोय. अनेक वन पर्यटनाची कामं पाळशीला असेल, डोंगर पठारावरच्या गावामध्ये या ठिकाणी सुरू असतील. पापर्ड्याला बोटिंगचं काम सुरू आहे. हेळवाकच्या बोटिंगचा जागेचा प्रश्न मिटला की हेळवाकचं सुद्धा बोटिंगचं काम आपण चालू करतोय. तुम्ही म्हणालाच दादा तर तुमच्या बरोबर किंवा तुमच्या सुपुत्रांबरोबर तालुक्यातल्या विकास कामांच्या मुद्द्यावर कधी पण माझी समोरासमोर चर्चा करायची तयारी आहे. निवडणुकीच्या तोंडावर जनतेमध्ये मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होईल, गैरसमज निर्माण होईल असं वक्तव्य किमान आपल्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाकडे तरी होऊ नये, एवढीच या निमित्तानं तालुक्यातल्या आम जनतेची आपल्याकडनं अपेक्षा आहे.